नमस्कार मंडळी, मी Gangadhar Gadade. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आलेल्या मोठ्या आणि ऐतिहासिक निर्णयाबद्दल. होय, राज्य सरकारने जाहीर केली आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत करण्यात येणार आहे. हा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत घेण्यात आला आहे. या बैठकीत शेतकरी नेते बच्चू कडू, महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. चला या संपूर्ण घडामोडींचा सविस्तर आढावा घेऊया. पण त्याआधी तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या शेतकऱ्याच्या या बैठकीत जवळपास दोन तास चर्चा झाली. शेतकऱ्यांच्या मागण्यांवर सरकारने सविस्तर चर्चा करून महत्त्वाचे निर्णय घेतले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले, राज्य सरकारने प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक अभ्यास समिती गठीत केली आहे. ही समिती पुढील सहा महिन्यात आपला अहवाल सादर करेल आणि त्यानंतर तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीची अंमलबजावणी केली जाईल. हा निर्णय केवळ राजकीय नाही तर शेतकऱ्यांच्या जीवनावर थेट परिणाम करणारा ऐतिहासिक निर्णय ठरतो आहे. आपणास ठाऊकच आहे की अठ्ठावीस ऑक्टोबरपासून बच्चूभाऊ कडू यांनी यांच्या नेतृत्वाखाली महाएल्गार आंदोलन सुरू झालं होतं. त्यांच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी ते मागील काही दिवसांपासून आक्रमक पवित्रात होते. या आंदोलनामुळे सरकारवर मोठा दबाव आला हो आणि अखेर सरकारने संवादाचा मार्ग निवडला होता. बैठकीनंतर बच्चू कडू म्हणाले, सरकारने आमच्या मागणीला प्रतिसाद दिला आहे. कर्जमाफीची निश्चित तारीख तीस जून दोन हजार सव्वीस ठरवण्यात आली आहे. त्यामुळे आम्ही आंदोलन स्थगित करत आहोत. या घोषणेनंतर शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहेत. रस्त्यावर उतरलेले शेतकरी आता आशेने सरकारकडे पाहत आहेत. कर्जमाफीसाठी ठरलेले वेळापत्रक हे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बच्चू कडू यांचे आंदोलन आणि सरकारशी चर्चा सुरू होती. तर एप्रिल दोन हजार सव्वीस प्रवीण परदेशी हे समिती आपला अहवाल सादर करणार आहेत आणि तीस जून दोन हजार सव्वीस राज्य सरकारकडून शेतकरी कर्जमाफीची अंमलबजावणी होणार आहे. याचा अर्थ पुढील काही महिन्यांत कर्जमाफीच्या दिशेने ठोस पावले उचलली जाणार आहेत. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
कर्जाच्या ओझ्याने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी ही जणू नवीन पहाटच आहे. राज्य सरकारने सांगितलं आहे की ही कर्जमाफी योजना केवळ एक घोषणा नाही, तर त्यासोबत दीर्घकालीन उपाययोजना सुद्धा आखल्या आहेत. यामध्ये कर्ज पुनर्रचना योजना, व्याज सवलती, विमा संरक्षण आणि कृषी क्षेत्रात गुंतवणुकीसाठी नवीन धोरणांचा समावेश आहे. अनेक शेतकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की आम्ही वर्षानुवर्षे कर्जाच्या ओझ्याखाली दबलेलो आहोत. जर ही कर्जमाफी वेळेत झाली तर आम्हाला नवं आयुष्य मिळेल. काही शेतकऱ्यांना तर आनंदाश्रूंनी प्रतिक्रिया दिली, सरकारने आता आमच्या घरात दिवाळी आणली आहे. अर्थतज्ज्ञ सांगतात की हा निर्णय राज्याच्या अर्थसंकल्पावर मोठा भार टाकू शकतो, पण हा भार ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देणारा ठरेल. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांची खरेदी शक्ती वाढेल, गावातल्या बाजारात व्यवहार वाढतील आणि त्यामुळे ग्रामीण भागात पुन्हा चैतन्य येईल. तज्ज्ञांचे मत आहे काय की जर सरकारने ही योजना पारदर्शकपणे राबवली तर महाराष्ट्र देशातील एक आदर्श राज्य ठरू शकेल. कर्जमाफीची अंतिम तारीख ही तीस जून दोन हजार सव्वीस आहे. समितीचे अध्यक्ष हे प्रवीण परदेशी आहेत. अभ्यास अहवाल सादरीकरण एप्रिल दोन हजार सव्वीसला होईल. आंदोलन तात्पुरते हे स्थगित करण्यात आले आहे. तर सरकार व शेतकरी संघटना सहमतीचा तोडगा. मित्रांनो, या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये नव्या आशेचा किरण निर्माण झाला आहे. कर्जमाफी ही फक्त घोषणा नाही, तर शेतकऱ्यांच्या आर्थिक पुनर्जीवनाची नवी सुरुवात आहे. आता सर्वांचे लक्ष एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये सादर होणाऱ्या समितीच्या अहवालाकडे लागले आहे. जर हा निर्णय वेळेत आणि पारदर्शकतेपणे राबवला गेला तर महाराष्ट्राचे कृषी क्षेत्र हे नव्या उंचीवर पोहोचेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मी तुमच्या नवीन नवनवीन ऊर्जेनं माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवीत राहील. तुर्तास धन्यवाद.